अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की.
ओ ते राहुल पाटलाचं घर कुठं आहे?
काय काम आहे?
त्यांच्याकडेच काम आहे, मी त्यांना सांगणार आहे, तुम्ही फक्त ऍड्रेस सांगा.
अरे असं कसं सांगणार ऍड्रेस? मी तुम्हाला ओळखतो का? उद्या चालून जर त्याला काही झालं तर सगळं माझ्यावर येईल की.
अहो त्यांनी लोन घेतले होते दोन वर्षापूर्वी, मी लोन वसूल करायला आलो, आता सांगा ऍड्रेस.
सरळ जावा आणि राईटला वळा, पहिलं घर त्याचंच आहे.
बरं ठीक आहे.
काय काय राहुल पाटील, दिवाळी झाली काय?
ओ लग्नाच्या आधी तुमच्या किती म्हशी होत्या?
दोन होत्या.
मग एक काय झाली?
आपल्या लग्नाला पैसे कमी पडत होते, विकून टाकले.
हा हा, मग एकच राहिले असं.
एक कसं, दोन राहिल्या.
कसं काय?
ती एक आणि तू एक.
बैल गेला.
गेला तर जाऊ दे, दुसरा घेऊ.
एकही उत्तर तुम्ही बरोबर दिलेलं नाहीयेत. शेवटची म्हण विचारते मी आता. तेलही गेले तूपही गेले.
आता आई कुत्र्यासारखं मारणार.
कुठे हो?
ऑफिस मध्ये. का, काय झालं?
नाही, ती शेजारीन पळून गेली होती ना, म्हणून विचारलं.
अरे काय बावळट बिवळट आहे काय?
जावाई तुम्ही आता काय करा, दोन चार दिवस तुमच्या घरी जा आता तुम्ही.
का हो, काय झालंय?
आता आमच्या इथं लग्न आहे दोन चार दिवसांनी. आता जर आमचे पाहुणे रवळे आले तर त्यांना सांगितलेलं आहे आमच्या जावयाला तिकडे बाहेरच्या देशात नोकरी म्हणून, आणि तुम्ही जर इथं दिसले तर ते पाहुणे रावळे आम्हाला काय म्हणते?
अहो पण मामी असं खोटं नाही बोलावं, जे खरं ते सांगावं.
सांगू काय मग खरं की इथं सासरवाडी तुकडे मुडीत पडलात म्हणून इथंच?
नाही नाही, नका सांगू, काही गोष्टी खोटं बोलण्यासाठी चांगलंच असतात.
कधीतरी मी हरवले तर तुम्ही काय कराल?
काय करणार म्हणजे मी का बसणार आहे का? पेपर मध्ये जाहिरात देईन तुझ्या फोटो सहित.
काय लिहिणार त्याचं?
लिहिणार, जो माझ्या बायकोला परत आणील त्याला वीस हजार रुपये दंड.
चादर अंतरा पहिला.
गंगे हतरून टाक.
टाकीत नाही.
गंगे
टाकणार नाही, टाकणार नाही.
तू हतरून टाकणार नाही?
नाही टाकीत.
हतरूनच नाही टाकीत?
नाही टाकीत.
मी टाकतो, मलाच गरज आहे विश्रांती.
सोनूज पप्पा.
काय ग?
लोक बायकोला सोडून कसे राहते हो?
कसे राहते काय माहिती. मला तर आपली शेजारीन गावाला गेली ना तरी करमत नाही.
काय
म्हणलं तू शेजारणीकडे गेली ना काही कामासाठी तरी मला घरी करमत नाही.
मला काहीतरी वेगळंच ऐकू आलं होतं.
माझ्यासमोर जास्त नाटक करायचं नाही काय? आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला दोन साड्या घेणार.